करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा उत्तरायण किरणोत्सवाचा आज शेवटचा दिवस होता. धूसर वातावरणामुळे सूर्यकिरणांची तीव्रता कमी झाल्यानं आज सायंकाळी मावळत्या सूर्याची किरणं देवीच्या कमरेपर्यंत येऊन विसावली.
साक्षात सूर्यदेवालाही करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनाचा मोह आवरता येत नाही. श्री अंबाबाई मंदिराच्या अचूक दिशातंत्रामुळे वर्षातून दक्षिणायन आणि उत्तरायण या काळात दोन वेळा मंदिरात किरणोत्सव सोहळा होतो. गेले तीन दिवस टप्प्याटप्प्यानं किरणोत्सव झाला. आज उत्तरायणातील शेवटच्या दिवशीही गुरुवारप्रमाणे पूर्ण क्षमतेनं किरणोत्सव होईल अशी अपेक्षा होती, पण धूसर वातावरण असल्यामुळं सूर्यकिरणांची तीव्रता तशी कमीच होती. सायंकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांनी सूर्यकिरण गरुड मंडपात आली. सहा वाजून पाच मिनिटांनी सूर्यकिरण पितळी उंबऱ्यापर्यंत गेली. सव्वा सहा वाजता सूर्यकिरणांनी अंबाबाईच्या चरणाला स्पर्श केला. सहा वाजून पंधरा ते सतरा मिनिटाच्या कालावधीत सूर्यकिरण मूर्तीच्या कमरेपर्यंत पोहोचली आणि डावीकडे लुप्त झाली.